नमस्कार सोलापूर, Lokpravah मीडिया सध्या सात रस्ता परिसरामध्ये आहे. या परिसरामध्ये दिवाळीचे जे काही साहित्य आहे ते विक्रीचे स्टॉल्स या ठिकाणी लागलेले आहेत. मग ते फटाके विक्री असतील किंवा घराची सजावट करणारे जे हार तुरे हे जे साहित्य आहे ते या ठिकाणी प्लास्टिकच्या स्वरूपामध्ये जे हार आहेत ते उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीनं लहान मुलांची कपडे, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला फटाके आणि लहान मुलांना जे बंदुके आहेत जे फटाकड्या उडवण्यासाठी वापरले जातात ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने दिसत आहेत की सात रस्त्याच्या बाजूला हे विक्रेते दिवाळी सणाच्या निमित्तानं बसलेले आहेत आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हे खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दीसुद्धा आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी असे सुंदर फुलं प्लास्टिकचे विक्रीला ठेवण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला हे जे जाणारे येणारे लोक आहेत या ठिकाणी या विक्रेत्याकडनं साहित्य घेण्यासाठी गर्दी करत आहेत. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.